अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
अनुराग ठाकूर मुर्दाबाद. जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
देशाचे पंतप्रधान संविधानाची पायमल्ली करतायत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी समस्त या जिल्ह्याच्या काँग्रेसच्या वतीने पंतप्रधानांचा देखील निषेध करतो.
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में. आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर.
खासदार अनुराग ठाकूर यांचा निषेध करत उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. वसमत येथे विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे उपविभागीय कार्यालय येथे इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधी यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहात जातनिहाय जनगणना करण्याचा प्रश्न उपस्थित केला असता बीजेपी खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांची जात विचारण्याचे काम केले. त्यामुळे देशाच्या जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या, म्हणून त्यांचा जाहीर निषेध म्हणून वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करण्यात आला. बीजेपी खासदार अनुराग ठाकूर यांनी जाहीरपणे जनतेची माफी मागावी यासाठी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी हिंगोली जिल्ह्याचे प्रभारी सचिन नाईक तसेच प्रीती जयस्वाल महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, हिंगोली जिल्हा माजी कार्याध्यक्ष पनीर पटेल, भगवान खंदारे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष हिंगोली, प्रशांत गायकवाड युवक काँग्रेस सचिव, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष असगर पटेल, एकनाथ सूर्यवंशी हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष, बबलूभाई अल्पसंख्याक शहराध्यक्ष, काजगुंडे सामाजिक न्याय विभाग जिल्हा उपाध्यक्ष, गोविंद गडंबे सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष वसमत, तुकाराम कदम जिल्हा सरचिटणीस हिंगोली, कामनराव मुळे तालुका उपाध्यक्ष, युवराज आवटे अनुसूचित जाती तालुकाध्यक्ष, आबा कदम जिल्हा सचिव, गोपीनाथ सरोदे, कमल सरोदे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनुराग ठाकूर मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
अनुराग ठाकूर मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद,
अनुराग ठाकूर मुर्दाबाद.
खासदार अनुराग ठाकूर यांनी या देशाच्या सर्वोच्च अशा लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधी यांच्याविषयी वक्तव्य केलं, त्यांनी राहुल गांधी यांना त्यांची जात काय आहे हे त्यांनी विचारलं. हे अशोभनीय कृत्य आहे, हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि म्हणून या ठिकाणी आज संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे अशा प्रकारचे गैरसंवैधानिक वर्तन करणारे लोक या लोकसभेमध्ये आहेत. त्यांना कोणतीही लोकसभेच्या मर्यादेचं त्यांना कोणतं पालन करायचं नाही आहे आणि ते या देशामध्ये अशा पद्धतीने अराजकता माजवण्याचं काम करतायत. अशा अनुराग ठाकूरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी या वसमतमधील समस्त काँग्रेसजनांनी हा निषेध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आम्ही समस्त जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, वसमत कॉंग्रेस कमिटीच्या वतीने अनुराग ठाकूर याचा निषेध करतो आणि अशा लोकांना त्या ठिकाणी सभापतींनी त्यांना समज देण्याची गरज होती, पण सभापतींनी त्यांना कोणताही समज दिली नाही. एवढंच काय की लोकसभेच्या कामकाजातून जो विषय काढला त्या विषयाला या देशाचे पंतप्रधान ट्विट करून त्याला सार्वजनिक करतायत, ही अतिशय निंदनीय बाब आहे. राहुल गाँधी लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आहेत आणि एका विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात एखादा भारतीय जनता पक्षाचा खासदार अशी कृती करतो आणि त्याचं देशाचे पंतप्रधान समर्थन करतात. त्यामुळे आम्ही पंतप्रधानांचा देखील या ठिकाणी निषेध करतो की त्यांनी अशा प्रकारची कृती करणं एका संवैधानिक सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीकडून हे अपेक्षित नाही आहे. देशाचे पंतप्रधान संविधानाची पायमल्ली करतायत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी समस्त या जिल्ह्याच्या काँग्रेसच्या वतीने पंतप्रधानांचा देखील निषेध करतो.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.